युद्ध आवश्यक नाही, पण युद्धाची तयारी गरजेची आहे. यामुळे आपल्याकडे कोणी डोळे वर करून बघणार नाही. आम्हाला सशस्त्र सेना म्हणा, संरक्षण सेना म्हणू नका, असं मत निवृत्त एअर मार्शल भूषण गोखले यांनी व्यक्त केलंय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं दी महार रेजिमेंट 13व्या बटालियनच्या हिरक महोत्सवानिमित्त हुतात्मा सैनिकांच्या वीर नारींचा सन्मान सोहळा सप महाविद्यालयाच्या लेडी रमाबाई हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी मेजर जनरल बिनॉय पुनेन, निवृत्त, 13 महार रेजिमेंटचे कमांडिंग ऑफिसर कर्नल संजित फुगत, ज्येष्ठ संपादक अरुण खोरे, सुभेदार मेजर बापू पोकळे, लेफ्टनंट कर्नल सुरेंद्र पाठक, ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सहचिटणीस अमोल केदारी, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बटालियनमधील हुतात्मा सैनिकांच्या 35 वीर पत्नी आणि वीर मातांचा सन्मान यावेळी करण्यात आला. प्रत्येकी 25,000 रुपये, साडीचोळी, सन्मानचिन्ह असे सन्मानाचे स्वरूप होते. अरुण खोरे म्हणाले, भारतीय लष्करामध्ये महार रेजिमेंटचे फार मोठे योगदान आहे. सन 1941 साली ब्रिटिश सरकारने संरक्षण सल्लागार परिषद स्थापन केली. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्याचे भाग होते. त्यांनी या विषयात अनेक चांगले निर्णय घेतले. हे आपल्याला आज दी महार रेजिमेंट 13व्या बटालियनच्या हिरक महोत्सवाच्या वर्षी विसरता येणार नाही. मेजर जनरल बिनॉय पुनेन म्हणाले, समाजाला हे समजते की सैन्याची काळजी किती घ्यावी. बलिदान नसेल तर जिंकणे शक्य नाही. ज्या सैनिकांनी बलिदान दिले त्यांच्या पत्नी आज सन्मानित होत आहेत, हे अभिमानास्पद आहे. कर्नल संजित फुगत म्हणाले, आजच्या कार्यक्रमात केवळ वीर नारींचा सन्मान नाही, तर हा संदेश आहे की ज्यांच्या पतीने बलिदान दिले त्या नारी एकट्या नाहीत, तर समाज त्यांच्या पाठीशी आहे. समाज आणि सैन्य एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे आज समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे, हे महत्त्वाचं आहे. सुनील रासने म्हणाले, लष्कराशी निगडीत कार्यक्रम असेल तर आम्हाला नेहमीच आनंद वाटतो. आम्ही समाजसेवा करतो आणि सैनिक म्हणून तुम्ही देशसेवा करता. या दोन्ही सेवा एकत्र यायला हव्यात. महेश सूर्यवंशी म्हणाले, सन 2011पासून ट्रस्टतर्फे हा उपक्रम राबवण्यात येत आहे. सुरुवातीला 6 मराठा बटालियनमधील सैनिकांच्या 60 वीर नारींना सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर 2017मध्ये ट्रस्टच्या 125व्या वर्षी 125 वीर नारींचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. तसेच भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात 75व्या वर्षी 75 वीर नारींचा सन्मान करण्यात आले. प्रत्येक कार्यक्रमात वीर नारींना प्रत्येकी 25,000 रुपये, साडीचोळी, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले आहे. भारतीय सैनिकांनी आणि त्यांच्या वीर नारींनी देशाप्रती दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल हा सन्मान सोहळा आयोजित करण्यात येतो.
आपण शरीराकडनं जेव्हा देवाकडे जातो तर मध्ये देश लागतो आणि जो देशासाठी म्हणून बलिदान करतो त्याला मला वाटतं स्वर्ग तर नक्कीच प्राप्त होतो. आणि अशा तऱ्हेचे जे इथे वीरमाता वीरपत्नी बसलेले आहेत, मी आपल्या सर्वांना नमन करतो. आणि मला एक सांगू इच्छितो की आमची एक संस्था आहे, त्याला आम्ही वीर पत्नी संस्था म्हणतो.
त्याच्यामध्ये आम्ही तुमच्या मुलांना डायरेक्टली शाळांमध्ये प्रिन्सिपलला आम्ही फीज भरतो. तुम्हाला स्वतःला मुद्दामून देत नाही, कारण एका वेळेस कोणीतरी तुम्हाला फसवू शकतं. कोणीतरी म्हणतं आम्ही 18% हे देऊ, तुम्हाला 16% देऊ. त्यामुळे आम्ही पैसे डायरेक्टली त्या मुलांच्या शाळेमध्ये प्रिन्सिपलना देतो आणि त्यांच्या परफॉर्मन्सवरती देतो. तर ते आज दोन मुली डॉक्टर झाल्यात. आणि अशा तऱ्हेच्या कार्यक्रमासाठी जसं दगडूशेठ इतके धर्मार्थ काम करतात, समाजासाठी काम करतात. आणि आता जसं कर्नल फुगटनी सांगितलं की समाज आणि लष्कर काही वेगळं नाही आहे, एकाच कॉईनचे दोन भाग आहेत. म्हणजे मी सुद्धा जेव्हा माझ्या एका गुरुमंत्राबद्दल म्हणत असतो की मी पायलट आणि खूप विमान उडवलं, पण मला त्यांनी सांगितलं होतं की तू किती वरती गेलास तरी शेवटी जमिनीवर जायला लागतं, त्यामुळे पाय जमिनीवरती भक्कम पाहिजेत. आणि ते भक्कम पाय तुम्ही राहू शकता जर तुम्ही सोसायटीसाठी काम केलं, समाजासाठी काम केलं. आणि त्यामुळे मला कोणी विचारलं तरच मी वय सांगतो, नाही तर मला वय बी काही लक्षात राहत नाही, कारण मला वाटतं हा समाज सगळ्यांना ऊर्जा देत असतो. आज समाज आहे जो सैन्याच्या पाठीमागे, आणि मी बघितलं आहे, एका तरी युद्धामध्ये बघितलं आहे, माझा भाऊ आणि आम्ही दोघे एकाच युद्धामध्ये होतो आणि इतकं प्रेम करतात आमच्यावरती की हमें सशस्त्र सेना कहिए, संरक्षण सेना मत कहिए, हमें आर्म फोर्सेस कहिए, डिफेंस फोर्सेस मत कहिए, क्योंकि वो मन में हम जब डिफेंस कहते हैं, संरक्षण कहते हैं कि मतलब दूसरे ने तो आक्रमण कर दिया और फिर हम जवाब देंगे. अभी भारत वैसा नहीं है. और खाली ये सैन्य के लिए नहीं है, सारे जो अपने जवान है वो भी, मतलब जो विद्यार्थी है, सबको, सभी जो इंडस्ट्री में है, आजकल वही सोच है की भारत कैसे आगे जाए.
That when we are talking about Mahar Regiment, we must not forget one name, and that is the name of Dr. Babasaheb Ambedkar. Mahar रेजिमेंटची आता दोन्ही अधिकाऱ्यांनी खूप चांगली माहिती दिली. भारताच्या इतिहासामध्ये, भारताच्या लष्करी इतिहासामध्ये महार रेजिमेंटचा फार मोठा रोल आहे, फार मोठा योगदान आहे. आणि मुद्दाम मला हे सांगायला पाहिजे की 18व्या शतकामध्ये, 19व्या शतकामध्ये लष्कराच्या बळामध्ये महान वीरांनी जे योगदान दिलं, त्या योगदानाचे अनेक संदर्भ आपल्या इतिहासामध्ये नोंदलेले आहेत. मला विशेषतः या गोष्टीचा एक उल्लेख करायला पाहिजे की ब्रिटिशांची जेव्हा सत्ता स्थापन झाली 19व्या शतकात, त्यानंतर त्यावेळचे एक सामाजिक कार्यकर्ते दलित चळवळीमधले शिवराम जानबा कांबळे आणि दापोलीजवळचे गोपाळ बाळबा वलंगकर या दोघांनी आणि त्यानंतर बाबासाहेबांचे वडील रामजी सकपाळ यांनी, या तिघांनी ब्रिटिशांना पत्र दिलं, निवेदनं दिली की महार रेजिमेंट सुरू करा, महारांना लष्करामध्ये भरती करा. आणि त्यानंतर तो एक मोठा टप्पा सुरू झाला. आणि त्या टप्प्यानंतर आता आज आपण पाहतोय की महार रेजिमेंटची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे, मोठं काम तिथे सुरू झालेलं आहे.